गुड मॉर्निंग सर्वांना, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज काय काय मेनू केला आहे बघा. आज आज सकाळ सकाळ डबा द्यायचा होता त्याच्यामुळे हे बघा, हे काय आहे, भगरीचा भात आहे, हे शेंगदाणे आहेत, हे वडे आहेत, परत ह्या पापड्या तळल्या आहेत, 3 प्रकारच्या आहेत. ही एक आहे, हे नायलॉन आहे आणि हे बटाट्याचा खीस आहे. आणि शेंगदाणे खाल्ले निवडून निवडून, हे बघा शेंगदाणे. ह्यात रताळे, त्याच्यात उकडलीत मी रताळी. आज एवढा मेनू आहे. सकाळ सकाळ डबा द्यावा लागतो, उपवास धरला आहे ना, काय डबा एवढा भरला आहे. ह्याच्यात शेंगदाणे आहेत खाली. कोणी कोणी उपवास धरला आहे सांगा कमेंट करून. चाललंय मुलांचं खायचं, काय खायचं काम चाललंय सकाळ सकाळ उपवास धरून. <laughs> आणि ह्या रताळ्यात आहे ना साखर आणि तूप टाकायचं. आपल्या तूप मिळतं बरं का कंपनीतून, हे काय डायनामिक्सला जॉबला आहेत ना, मग ते तूप महिन्याला मिळतं आणि तुपाचाच वापर करतो आम्ही जास्त. मग आज माणसानं सकाळ सकाळ ह्यांनी व्हिडिओ टाकलाय, पण सकाळ सकाळ सगळं केलं ना, डब्यामुळं मला करावं लागतं सकाळ सकाळ. कसं काय किती पदार्थ येथे, 1 2 3 4, खाली शेंगदाणे 5 5 आहेत. ठीक आहे, हे अजून ताट भरून. कसं काय उपवासच आहे ना पण. <laughs> होय रे देवराज, म्हणा सगळ्यांना शिवरात्रीच्या शुभेच्छा.
शिवरात्रीच्या शुभेच्छा.
गुड मॉर्निंग म्हणायचं.
Good morning.
आज सुट्टी शाळेला. सगळ्यांनी धरलाय बरं का आज उपास. काय या दोघांनी धरलाय, आम्ही दोघांनी पण धरलाय, सगळ्यांनीच धरलाय आज. आणि सगळे धरतात बरं का हा उपास. कसं काय सांगा मग, कोणी कोणी उपवास धरलाय कमेंटमध्ये, कोणी कोणी काय बनवलं. आणि आणखीन एकदा महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. बाय.